नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
अल्पवयीन पीडितेचे अपहरण करून तिच्यावर बलात्कार केले प्रकरणी खोट्या गुन्ह्यातून आरोपी निर्दोष मुक्तता. ॲडव्होकेट रियाज बाणदार. कोरोची येथील 16 वर्ष 6 महिने वयाच्या अल्पवयीन पीडितेस फूस लावून तिचे अपहरण करून तिला मुंबई येथे पळवून घेऊन जाऊन तिचे लैंगिक शोषण करून तिच्यावर बलात्कार केले प्रकरणी शहापूर पोलीस ठाणे इचलकरंजी यांनी सन 2019 रोजी आरोपी वैभव प्रकाश महाडिक यांच्याविरुद्ध भारतीय दंडसंहिता कायदा कलम 363, 366, 376 अन्वये गुन्हा दाखल करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई व तपास करून इचलकरंजी न्यायालयामध्ये दोषारोपण पत्र दाखल केले होते. सदर कामी सुनावणी होऊन सरकार पक्षातर्फे पीडित, तिचे वडील व बहीण तसेच इतर साक्षीदार यांची साक्ष नोंदवली आली. सुनावणी दरम्यान साक्षीदार हे सरकारी पक्षास सहकार्य करत नसल्याने तसेच साक्षीदारांच्या जबाबदाऱ्या विसंगती आढळल्याने माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी सबळ पुराव्याअभावी आरोपीची निर्दोष मुक्तता केली आहे. सदर आरोपी पक्षातर्फे ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना मदतनीस म्हणून advocate Yasin Pendhari, advocate Sachin Korvi, advocate Suhel Bandar व परवेज मुजावर यांनी काम पाहिले.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.